नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकात बुरशीसारख्या रोगामुळे दरवर्षी मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचे नुकसान होते. यावर्षी देखील असे नुकसान होऊ शकते. म्हणून असे नुकसान होऊ नये यासाठी आधीच काही उपाय केले तर या रोगावर पूर्णपणे नियंत्रण करता येईल. चला तर मग जाणून घेऊया अशा बुरशीजन्य रोग आणि त्यावरील उपाय. या बुरशी रोगामध्ये मूळकुज. सोयाबीन पिकात अशा प्रकारे मूळकुज होते. यामध्ये सोयाबीनची पाने पिवळी पडतात, झाडाची मुळे सडतात, नंतर पिकाला फुले आणि शेंगा कमी लागतात. योग्य वेळी यावर उपाय न केल्याने या रोगांमुळे आपल्या सोयाबीन पिकाचे खूप नुकसान होऊ शकते. खोडकुज. यामध्ये सोयाबीनच्या झाडाच्या खोडावर पांढरे डाग, काळे ठिपके दिसतात. हे खोडकुज बुरशीचे लक्षण आहे. तर यामध्ये सोयाबीन पूर्ण कमकुवत होते, नंतर पूर्ण सोकून जाते. Collar rot. Collar rot या बुरशीमध्ये सोयाबीनच्या खोडाचा जमिनीलगतचा भाग सडतो. यामुळे पिकाला अन्नद्रव्ये जमिनीतून मिळत नाही आणि त्यामुळे सोयाबीनचे झाड पूर्णपणे सुकून जाते. यामुळे सोयाबीन पिकात 30 ते 70% मोठे नुकसान होऊ शकते. नंतर आहे चारकोल रॉट. यामध्ये सोयाबीनच्या झाडाचा जो खोडाचा भाग आहे त्यावर आणि सोयाबीनची जी मुळे आहेत त्यावर काळ्या राखेसारखा पदार्थ दिसतो. या बुरशीमुळे झाड कमकुवत होते, नंतर ते सुकून जाते. अशामुळे सोयाबीनच्या पिकात खूप नुकसान होते. आणि या सर्व बुरशी रोगावर उपाय म्हणजे ट्रायकोडर्मा विरीडी आहे. ट्रायकोडर्मा विरीडी हे जैविक बुरशीनाशक आहे. मूळकुज, खोडकुज, कॉलर रॉट, चारकोल रॉट यासारख्या घातक बुरशीला ट्रायकोडर्मा हा नष्ट करून टाकतो. 1 ते 2 किलो ट्रायकोडर्मा आपल्याला प्रति एकर वापरायचा आहे. याचा वापर आपल्याला 25 ते 50 किलो शेणखतात टाकून चांगले मिक्स करून जसे शेतामध्ये आपण खतं टाकतो त्याप्रमाणे शेतात फेकून द्यायचं आहे. तसेच याचा वापर आपल्याला मातीमध्ये किंवा रेतीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मिसळून शेतामध्ये फेकून देऊ शकतो आपण. यामध्ये आपल्याला रासायनिक खतासोबत ट्रायकोडर्माचा वापर नाही करायचा, कारण हे जैविक बुरशीनाशक आहे. रासायनिक खते ट्रायकोडर्माची जी कार्यक्षमता आहे त्याला कमी करते. ट्रायकोडर्मा आपल्याला कृषी विज्ञान केंद्र तसेच कृषी विद्यापीठात एकदम चांगल्या क्वालिटीचा ट्रायकोडर्मा मिळेल. तर अशा प्रकारे आपण ट्रायकोडर्माचा वापर केल्याने सोयाबीन पिकात येणाऱ्या बुरशी रोगाला थांबवू शकतो. अशाच नवीन शेतीविषयी फॅक्ट्स आणि टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या Sheti Samruddhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.